महात्मा फुले शिक्षण प्रसारक अंतर्गत इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या चार वर्षीय दोन बालकांचा शालेय वेळेत शालेय आवारात लगत असलेल्या नाल्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुःखद घटना दिनांक चौदा डिसेंबर रोजी घडली होती. त्या प्रकरणी भाजप पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाचोरा रोडवरील भडगाव शहरातील अटल भाजपा कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन दिनांक वीस डिसेंबर शनिवार रोजी भाजपाच्या वतीने बंद पुकारण्यात येणार असल्याचा पवित्रा घेत भडगाव शहरातील नागरिक, पालक व व्यापारी यांनी स्वयंस्फूर्तीने कडकडीत बंद पाळावा असे आवाहन केले आहे. यावेळी भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अंश तहसीलदार व मयंक वाघ यांचा जो दुर्दैवी मृत्यू झाला आहे, याच्या निषेधार्थ आपण उद्या वीस तारखेला भडगाव शहरामध्ये बंदचं आयोजन केलेलं आहे. मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून व्यापारी बांधव असतील, नागरिक असतील, यांना मी आवाहन करतो की त्यांनी या बंदमध्ये उत्स्फूर्तपणाने सहभागी व्हावं असं मी त्यांना भारतीय जनता पार्टीतर्फे आवाहन करीत आहे.
उद्याच्या या बंदमध्ये आपण काही मागण्या करणार, मागण्या म्हणजे मागण्या मागणार आहात?
मागण्या आहेत, जे संचालक मंडळाचे चेअरमन, फरार चेअरमन आहेत ते व इतर जे संचालक आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. दुसरी मागणी आहे, संचालक मंडळ तात्काळ बरखास्त करून त्यावर तात्काळ प्रशासक नियुक्त करण्यात यावा. तिसरी मागणी आहे, शैक्षणिक विभागातील जबाबदार अधिकारी यांच्यावरती कारवाई निश्चित करण्यात यावी. चौथी मागणी आहे की जी पोलिसांची जी भूमिका आता संशयास्पद आहे की त्यांना एम सी आर दिला गेला, त्याच्यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल एक संशय निर्माण होतोय, म्हणून या घटनेची चौकशी सी I D मार्फत करण्यात यावी. तिसरी आहे की या संस्थेमध्ये जे कामं झालेली आहेत, बांधकामं झाली, त्याच्या स्वरूपातल्या ज्या परवानग्या दिल्या गेलेल्या आहेत त्या योग्य स्वरूपाच्या आहेत की नाहीत याची एक चौकशी करण्यात यावी. चौथा मुद्दा आहे, सार्वजनिक बांधकाम यांनी ज्या अतिक्रमण जागेवरती दीड कोटीचं जे बांधकाम केलेलं आहे या कामाची देखील प्रशासकीय चौकशी करण्यात यावी अशा स्वरूपाच्या आम्ही या ठिकाणी मागण्या करीत आहोत. यासोबत नगर परिषदेने ज्या या संस्थेच्या बांधकामास परवानगी दिलेल्या आहेत त्याची योग्य ती चौकशी करण्यात यावी आम्ही करीत आहोत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.